Zee Marathi, चर्चाही होणारच.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे आणि स्वराज्याच्या सज्जतेची साक्ष देत उभा असलेला चंदगड तालुक्यातील ऐतिहासिक पारगड किल्ला आता अधिकृतपणे राज्य संरक्षित स्मारक झालेला आहे. राज्य शासनाने याबाबतची अंतिम अधिसूचना सोमवारी जाहीर केली असून पारगडच्या संवर्धन आणि जतनाच्या दृष्टीने हा निर्णय ऐतिहासिक मानला जातो आहे. महाराष्ट्र प्राचीन स्मारके आणि पुराणवस्तू शास्त्रविषयक स्थळे आणि अवशेष अधिनियम 1960, महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 12 अंतर्गत 4(1) कलमनुसार राज्य शासनाने 3 सप्टेंबर 2024 रोजी प्रारंभिक अधिसूचना काढली होती आणि त्यावर नागरिकांकडून हरकती, सूचना मागवण्यासाठी 2 महिन्यांची मुदत देण्यात आली. मात्र या कालावधीत कोणत्याही हरकती प्राप्त न झाल्याने शासनाने पारगड किल्ल्याला राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानुसार मौजे मिरवले, तालुका चंदगड येथील गट क्रमांक 21मधील 19.43 हेक्टर आर क्षेत्रफळ असलेला पारगड किल्ला आता राज्य संरक्षित स्मारकांच्या अधिकृत यादीत समाविष्ट झाला आहे. त्यामुळे गडाच्या ऐतिहासिक वास्तू, विशेष तोफखाना आणि समाधी यांचे शासकीय पातळीवर संरक्षण संवर्धन होणार आहे. इतिहासाच्या पानात मानाचे स्थान असलेला पारगड किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1674 साली गोव्यातील पोर्तुगीजांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी बांधला होता. या किल्ल्याचे पहिले किल्लेदार म्हणून नरवीर तानाजी मालुसरे यांचे पुत्र रायबा मालुसरे यांचे नाव घेतले जाते. इसवी सन 1689मध्ये औरंगजेबाचा पुत्र शहाजादा मुअज्जम आणि खवासखान यांनी पारगडवर हल्ला केला होता. या भीषण युद्धात गडावरील तोफखान्याचे प्रमुख विठोजी धारातीर्थ पडले. विठोजी आणि त्यांच्या सती गेलेल्या धर्मपत्नी तुळसाबाई यांच्या समाधी आजही पारगडावर शिवकालीन शौर्याची साक्ष देत उभ्या आहेत. पारगडला राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा मिळाल्याने इतिहासप्रेमी, शिवभक्त आणि पर्यटन क्षेत्रासाठी हा मोठा दिलासा मानला जात असून भविष्यात गडाच्या संवर्धनासाठी आणि शासनाकडून ठोस उपाययोजना राबवल्या जाण्याची अपेक्षा व्यक्त होते आहे. सी मराठीहून ज्ञानेश्वरी पाटील, चंदगड.